नमस्कार मित्र हो, कसे आहात? ठीक. तर विवेकानंद प्रेरणा यांच्या स्वामीजींच्या विचाराचं दैदिप्यमान भारतवर्षाला आपल्याला लाभलेलं ही उत्तुंग महान विभूती स्वामी विवेकानंद, त्यांचे विचार, त्यांचे दृष्टिकोन आणि सज्ञान भारत, सुसंस्कृत भारत, समजदार भारत घडावा ही त्यांची उदात्त हेतू आणि त्यांचा दृष्टिकोन. युवक हा त्यांचा प्रथम स्तंभ आहे. त्यांची दृष्टी युवकांकडून अपेक्षा आहे. तर चेहऱ्यावर तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियावर संयम आहे, मन ज्याचे स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, सिंहासारखा निर्भय आहे, ध्येय ज्याची उच्च आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे, व्यसनापासून मुक्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, प्रेमळ ज्याचा सूर आहे, मानवता हेच कुळ आहे, गुरुजनांचा आदर आहे, पालकावरील श्रद्धा आहे, दीनदुबळ्यांचा मित्र आहे, सेवेसाठी तत्पर आहे, देवावरती भक्ती आहे, जीवनामध्ये नीती आहे, जीवनामध्ये नीती आहे, चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे, तोच आदर्श युवक आहे, तोच आदर्श युवक आहे. युवक कसा असावा हे स्वामीजींच्या स्वप्नातला भाव.